मूर्तिजापूर यवतमाळ अचलपूर नॅरोगेज रेल्वे मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये होणार रूपांतर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पन्नास टक्के मूर्तिजापूर येथील आमदार हरीश पिंपळे यांच्या मागणीची सकारात्मकरीत्या निर्णय घेत राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अखेर मूर्तिजापूर अचलपूर मूर्तिजापूर यवतमाळ या दरम्यान धावणाऱ्या शकुंतला नॅरोगेज रेल्वे नव्याने ब्रॉडगेजच्या विस्तारीकरणास हिरवी झेंडी देत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी पन्नास टक्के निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे गोरगरीब आदिवासी शेतकरी सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणारी शकुंतला गेल्या काही वर्षांपासून रेल्वे प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आली होती ते पूर्ववत सुरू करून प्रवाशांना न्याय देण्याकरिता तसेच यवतमाळ मूर्तिजापूर अचलपूर बैतूल आणि आरवी पुलगाव या विदर्भातील नॅरोगेज लोहमार्गाचे गेज परिवर्तन करण्याची मागणी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे आमदार रवी राणा आमदार बच्चू कडू खासदार नवनीत राणा खासदार संजय धोत्रे व खासदार भावनाताई गवळी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विन वैष्णव रेल्वे, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे सातत्याने रेटून धरली तर रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी तो संदर्भ घेऊन चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आमदार हरीश पिंपळे यांना पाठवलेल्या पत्रातून मूर्तिजापूर यवतमाळ व मूर्तिजापूर अचलपूर नॅरोगेज लोहमार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याच्या दृष्टीने सविस्तर अहवाल तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आली एकशे तेरा किलोमीटर लांबीचा मूर्तिजापूर यवतमाळ व सत्याहत्तर किलोमीटर लांबीचा मूर्तिजापूर अचलपूर लोहमार्ग तसेच पस्तीस किलोमीटर लांबीचा पुलगाव आर्वी असा दोनशे पंचवीस किलोमीटर लांबीचा नॅरोगेज लोहमार्ग सी पी आर या मालकीचे आहेत तर स्पेशल पर्सेसची नोटीस देऊन सोबत करार संपुष्टात आणण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला यावरून या मार्गाकरिता लागणारा खर्च पन्नास टक्के केंद्र शासन व पन्नास टक्के राज्य शासन करेल तर यावर निर्णय घेण्यात आला होता परंतु राज्यातील महाविकास आघाडी सरकार या दरम्यान या लोह मार्गाकरिता कुठलेही सकारात्मक पाऊल न उचलल्याने या नॅरोगेज रेल्वे मार्गाचे विस्तारीकरण प्रलंबित राहिले होते याची दखल घेत अखेर राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार हरीश पिंपळे यांच्या लक्षवेधीचे दखल घेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मूर्तिजापूर यवतमाळ व मूर्तिजापूर अचलपूर न्यारोग्यश लोहमार्गाच्या विस्तारीकरणाकरिता निधी मंजूर करून दिल्याने मूर्तिजापूरकरांसह कारंजा दारव्हा बनोसा अंजनगाव व अचलपूर या अशा प्रफुल्लित झाल्या आहेत तर या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये आनंद उत्सव साजरा केला जात आहे मूर्तिजापूरवरून श्याम वाळसकर यासह प्रतिनिधी प्रतीक कुरेकर सत्यलढा न्यूज अकोला जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन